नमस्कार सगळ्यांना, नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 1 जानेवारीच्या भागामध्ये आता इकडे सावनी बाहेर बसलेली असते. सावनी ज्या वेळेला बेंचवरती बसलेली असते ती आदित्यची वाट पाहत असते. कधी एकदा आदित्य येतोय आणि कधी एकदा या सगळ्यामध्ये मी त्याला माझ्या मनातली गोष्ट सांगते आणि आता कोळी कुटुंबाच्या विरुद्ध फितवते असं तिला झालेलं असतं. आणि ती विचार करते, मागच्या वेळेला सुद्धा मी इथे अशीच बसून राहिले होते, पण त्यावेळेला मी नाटक करत होते. या वेळेला मला आता काहीही नाटक करायची गरज नाहीये. जे काही आहे ते सगळ्यांच्या समोर, कारण ऑलरेडी या लोकांचा जो काही तमाशा आहे तो तमाशा अख्ख्या चाळ इकडे आता सोसायटीने पाहिलेला आहे. सोसायटीच्या समोर सगळा तमाशा झालाय आणि आता काहीही झालं तरी सुद्धा हा सुद्धा तमाशा सोसायटीच्या समोरच मी करणार आणि ज्या वेळेला आदित्यला मी इथून घेऊन जाणार त्याच वेळेला अख्खं कोळी कुटुंब माझ्या पायाशी लोटांगण घालेल आणि मला पण इकडे थांबवेल असं आता तिला वाटत असतं. पण या वेळेला आदित्यसाठी सुद्धा कोणीही तिला थांबवणार नसतं याची तिला अजिबात कल्पना नसते. तोपर्यंत आदित्य आणि सई हे दोघं जण बाहेर येऊन बसलेले असतात. म्हणजे ते स्कूलमधून येतात आणि इकडे सावनी बाहेर का बेंचवरती बॅग वगैरे घेऊन बसले हा मोठा प्रश्न आदित्यला पडलेला असतो. आणि आदित्य इकडे येतो आणि मम्मा काय झालं, तू अशी इकडे का बसलेली आहेस असं म्हटल्यावर ती सई म्हणते, हो सावनी मम्मा तू इथे काय करती आहेस. त्यावरती सावनी आता काही बोलणार तितक्यात आदित्य म्हणतो, तू आत चल ना. तर आता सई म्हणते, हो काय झालंय. यावरती सावनी म्हणते, तू एक काम कर ना सई, तू जा वरती, मला थोडंसं आदित्यसोबत बोलायचं आहे, मी आदित्यसोबत थोडंफार गप्पा मारते आणि मग वरती येते. असं म्हटल्यावरती सई म्हणते, ठीक आहे आदी दादा तू लवकरात लवकर वरती ये. त्यानंतर मग आता इकडे सावनी म्हणते, हे बघ सागर पप्पांनी मला या घरातून बाहेर काढून दिलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला हे घर सोडावं लागणार आहे. आणि ती रडायला लागते. यावरती आदित्य म्हणतो, काय बोलतेस तू मम्मा, असं झालंय तरी काय, का तुला या घराच्या बाहेर काढलंय असं मला कळतच नाहीये. यावरती सावनी म्हणते, मला पण नाही माहिती त्या लोकांना आपण तिकडे राहिलेलं का नको आहे ते, आपण तिथे का राहायचं नाहीये, का हे करायचं नाहीये, ही गोष्ट त्यांना आता कळतच नाहीये, मला खरंच खूप वाईट वाटतंय. असं म्हणत ती आता आदित्यच्या मनामध्ये विष पेरण्याचं अचूक काम करत असते. तोपर्यंत इकडे घरामध्ये वातावरण खूप टेन्स असतं. सगळेजण आता इकडे आदित्यचाच विचार करत असताना तिकडे सई येते. सई आल्यावरती मुक्ता म्हणते, सई बाळा काय झालं, आदित्य दादा कुठे आहे? यावरती सई सांगते, खाली न सावनी मम्मा सई सांगते की सावनी मम्मा आदित्यसोबत बोलत आहे. आता मुक्ताला खूप टेन्शन येतं, मुक्ताला टेन्शन येतं आणि मुक्ता विचार करते झालं म्हणजे या आता सावनीने आदित्यच्या मनामध्ये विष पेरण्याचं अचूक काम केलेलं आहे. काही झालं तरी आदित्यला हिच्या तावडीतनं सोडवायला पाहिजे. तितक्यात तिथे आता मात्र आदित्यला घेऊन आता सावनी येते घराच्या बाहेर आणि ती सांगते जा आदित्य तू आतमध्ये जा आणि तुझी बॅग पॅक कर. यावरती आदित्य म्हणतो पण का, मला इथेच राहायचं आहे ना. यावरती इंद्रा म्हणते माझा ना तू कुठे पण जाणार नाहीये, काहीही गरज नाहीये तू याला इथून घेऊन जायची. यावरती सावनी चिडते आणि जा आधी तू आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता आतमध्ये जा आणि तुझी बॅग पॅक करून ये, लवकर ये, मी बाहेर तुझी वाट पाहती आहे. असं म्हणत ती आता आदित्यला बॅग पॅक करण्यासाठी आत पाठवते. स्वाती वगैरे सगळे इकडे आता तिला विचारतात, तुला काय प्रॉब्लेम आहे, या घरापासून त्याला दूर करण्याचं काम तरी काय. यावरती सावनी म्हणते हे बघ तुम्ही मला अडवूच शकत नाहीये, तो माझा कायदेशीर अधिकार आहे, कायद्याने मला पूर्णपणे सूट दिलेली आहे, काहीही झालं तरी आदित्यची कस्टडी माझ्याकडे आलेली आहे. यावरती सागर इकडे सांगायला लागतो आदित्यला तू वापर करून घेत असशील ना तर एक गोष्ट लक्षात ठेव, तो माझा सुद्धा मुलगा आहे. यावरती सावनी सांगायला लागते हो का, आत्ता तुला मुलगा आठवला का? पण तसं बघायला गेलं तर कोर्टाने कायद्याने ते सगळे अधिकार मला दिलेले आहेत आणि हे अधिकार मला दिल्यावरती मला या सगळ्यामध्ये आता माझ्या अधिकारांचा वापर कसा करायचा हे मला नक्कीच समजतं. काही झालं तरी जिथे मी राहणार तिथेच आदित्य राहणार, मी काही तुमच्यासोबत माझ्या आदित्यला सोडणार नाहीये, ही पण गोष्ट तितकीच खरी. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण सावनीकडे पाहत असताना आदित्य बॅग भरून येतो आणि काय झालंय कुणीतरी मला सांगेल का? स्वाती आत्तू तू तरी सांग, मी आतमध्ये कोमल आत्तूला विचारत होतो की काय झालंय काय झालंय, पण मला कुणीच काही सांगतच नाहीये, कुणीच सांगत नाहीये आणि आता या सगळ्यामध्ये मलाच कळत नाहीये की नक्की काय झालंय ते, मला खूप टेन्शन आलेलं आहे. आजी तू तरी सांग ना, तू तरी मला सांग ना की काय नक्की झालंय ते, मला कोणीतरी सांगा. असं म्हणत आता इकडे आदित्य बिचारा सगळ्यांना विचारत असतो काय झालंय काय झालंय, मला कोणीतरी सांगा कोणीतरी बोला. हे सगळं विचारत असताना आता मात्र इकडे इंद्रा काही बोलत नाही. त्यावरती सावनी म्हणते कोण सांगणार आहे तुला काय आहे ते, कोणी तुला काहीही सांगणार नाही की काय झालंय ते. हे बघ मी या घरात राहणार नाहीये तर मला या सगळ्यामध्ये आता इकडून निघायचं आहे आणि तू पण सोबत चल, चल लवकर. असं म्हणत ती मुद्दामच आदित्यला आपल्याजवळ ओढण्याचा प्रयत्न करत असताना आदित्य येतो आणि मम्मा मला नाही यायचं आहे ग बाहेर कुठे, मला माझ्या फॅमिलीसोबत राहायचं आहे. आत्ता कुठे माझी फॅमिली मला भेटलेली आहे आणि त्या फॅमिलीसोबत आत्ता कुठे वेळ घालवायला लागलेलो आहे मी, तर तू मला असं इथून घेऊन जाऊ नको ना. यावरती सावनी म्हणते ठीक आहे, तुला या फॅमिलीसोबत राहायचंय ना, तुला तुझ्या फॅमिलीच्या सोबत राहायचंय तर ठीक आहे, तर मी एकटीच निघून जाते, तू राहा यांच्यासोबत. यावरती आदित्य रडायला लागतो, नाही मम्मा मी तुझ्याशिवाय सुद्धा आता राहू शकत नाहीये, मला तू सुद्धा हवी आहेस, मला तुझ्यासोबत सुद्धा राहायचं आहे. यावरती सावनी म्हणते एकाच वेळेला दोन गोष्टी शक्य होणार नाहीयेत, चल आत्ताच्या आत्ता आपल्याला इथून निघायला पाहिजे. त्यावरती मग आता सावनी म्हणते हे बघ बाळा, ज्या घरामध्ये मी राहणार नाही त्या घरामध्ये तुझं राहणं कसं शक्य आहे. यावरती आदित्य म्हणतो पण मम्मा मला माझी फॅमिली सोबतच राहायचं आहे ना, असं म्हणत तो आता बोलत असतो. इकडे घरचे सगळे रडत असतात, मुक्ता सागरकडे पाहत असते, सागर काहीतरी करा, या सगळ्या सिच्युएशनमधून आदित्यला बाहेर काढा. त्यावरती सागर पूर्णपणे हतबल असतो. त्याला जरी कितीही वाटत असलं की आदित्यने आपल्या सोबत राहावं तरी या नालायक सावनीला कोणत्याही आता ह्याच्यावरती सागर या घरात ठेवायला तयार नसतो, कारण जे काही कारस्थानं सावनीने केलेली आहेत त्या कारस्थानांच्या पुढे आता इकडे या घरात तिला ठेवणं म्हणजे आता पदरामध्ये निखारा बांधण्यासारखं असतं. आदित्य आता इकडे सागरकडे पाहतो आणि पप्पा तुम्ही तरी बोला ना, मला तुमच्यापासून कुणाचपासून लांब जायचं नाहीये, पप्पा तुम्ही तरी काहीतरी करा ना, असं म्हणत तो सागरला विनंती करत असतो. सागर पूर्णपणे हतबल असतो आणि आता आदित्यसाठी सागर काहीच करत नसतो, कारण सावनीला या घरात ठेवायचं नसतं. त्यावरती आता चिडलेला सागर सावनीच्या अंगावरती धावून जातो, हे सगळं करण्यासाठी तू हे केलंस ना. यावरती मुक्ता त्याला शांत करते, सागर सध्याची ही वेळ नाहीये की आपण सावनीला आदित्यच्या समोर काही बोलूया, आदित्यच्या समोर आपण काहीही बोलूया नको, कारण उगाचच त्या सगळ्याचा ती इश्यू क्रिएट करेल आणि मग आदित्यच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करेल, असं म्हणत मुक्ता आता सागरला शांत राहण्यासाठी सांगत असते. त्यावरती आदित्य रडायला लागतो, मला इथून जायचं नाहीये, माझ्या मनाच्या विरुद्ध मला इकडून नेऊ नका, मला माझ्या फॅमिलीसोबत राहायचं आहे, असं बिचारा आधी बोलत असतो. सावनी म्हणते काही नाही, ज्या फॅमिलीला तुझं काही वाटत नाहीये ना त्या फॅमिलीच्या सोबत आता तू राहण्यासाठी काहीही अर्थ नाहीये, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, या फॅमिलीच्या सोबत आता तू बिलकुल राहायचं नाही म्हणजे नाही, असं म्हणत इकडे आता सावनी त्याचा हात धरते आणि फरफटत फरफटत त्याला बाहेर नेत असते. मुक्ता बिचारी त्याच्याकडे पाहते, आधी आधी असं म्हणत मुक्ता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण या सावनीच्या पुढे कुणाचंच काही चालत नाहीये. सागर म्हणतो काळजी करू नका, काहीही झालं तरी मी आदित्यला पुन्हा परत आणीन. आता मात्र सावनी त्याला सांगते चल, या घरात तुला थांबवण्यासाठी कुणीही प्रयत्न करणार नाहीये, बघितलंस ना इतकं सगळं चाललंय, पण कोणी तुला म्हणते का की आधी थांब म्हणून? आदित्य म्हणतो पप्पा पप्पा तुम्ही नाही का मला थांबवणार? मला ह्या घरामध्ये राहायचं आहे, मला सगळ्यांच्या सोबत राहायचं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही मला थांबवणार नाही का? पण सागरने चक्क पाठ फिरवलेली असते. सागर पाठ फिरवून उभा असतो. त्याला कितीही वाटत असलं की आदित्यने आपल्यासोबत राहावं तरीसुद्धा तो आता त्याला थांबवूच शकत नसतो. कोणत्याही कारणासाठी तो आता त्याला थांबवू शकत नसतो, कारण घडलेला हा प्रकार सगळा खूप भयानक असतो. आज तिने कोमलच्या जीवावरती उठले, उद्या दुसरं कोणाचा जीव घ्यायला कमी करणार नाही हे सुद्धा सागरला चांगलंच माहिती असतं आणि त्यामुळे सागर आता तिला थांबवतच नाही. लकी, कोमल, इकडे इंद्रा, स्वाती सगळ्यांची अवस्था खूप बिकट झालेली असते. इंद्रा सांगते, सागऱ्या सागऱ्या माझ्या पोराला माझ्यापासून लांब जाण्यापासून थांबव, सागऱ्या थांबव असं म्हणत इंद्रा एकच आक्रोश करत असते. कोमल रडत असते. आधीच तिला लग्न मोडल्याचं झालेलं दुःख आणि त्यात आता आदित्य घरातून निघून जाणार हे सहनच होत नसतं. इकडे सई आदित्यला मिठी मारते. आदित्य दादा नको ना जाऊस, ऐक ना आदित्य दादा, तुझ्याशिवाय मी इकडे काय करू, मला खूप रडू येईल. आजपर्यंत आपण दोघांनी इकडे किती धमाल केली, तू निघून गेल्यावरती मी काय करू? आदित्य दादा नको ना जाऊस मला सोडून, दादा ऐक ना असं म्हणत बिचारी सई आता या सगळ्यामध्ये खूपच रडत असते आणि आदित्यला बिलगुन बिलगुन जाऊ नको जाऊ नको हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. सावनी मात्र तिला मात्र काही पाझर फुटत नाहीये. कठोर मनाची सावनी आता त्याचा हात धरते आणि चल लवकर चल लवकर. यावरती सई आता इकडे मुक्ताकडे पाहते. मुक्ताई थांबव ना, तू थांबव ना आदित्य दादाला, काहीही झालं तरी सुद्धा आदित्य दादा इकडून जाता कामा नये. मुक्ताई बोल ना, तू पप्पांना सांग ना असं म्हणत बिचारी सई आता मात्र आपल्या परीने प्रयत्न करत असते. पण आता इकडे ती मुक्ताकडे येते. मुक्ताकडे येऊन आता ती सांगायला लागते, मुक्ताई सांग ना, तू तरी बोल ना, तुझं ऐकतील पप्पा. पण आता मुक्ता एकदम स्तब्ध असते. तोपर्यंत सावनी म्हणते, चल आदित्य, इकडे तुला कोणी काही झालं तरी काहीही थांबवणार नाहीये, चल आत्ताच्या आत्ता आपण इकडून निघून जाऊया असं म्हणत ती आता तमाशाच करायचा असतो म्हणून सोसायटीच्या गेटच्या बाहेर आदित्यला घेऊन जाते. इकडे सई बिचारी रडत बसते, सागर रडत असतो, सगळेच जण रडत असतात आणि कधी या महामायेला अक्कल येणार असा असा विचार करत बसलेले असतात. तोपर्यंत इकडे आता ती आदित्यला घेऊन तिकडून निघून जाते. ज्या वेळेला आदित्यला घेऊन आता तिकडून ती निघून चाललेली असते तोपर्यंत आदित्य मात्र एकदम सावकाश सावकाश पावलं टाकत असताना मागून सई येते. सई आल्यावरती ती आता ओरडून ओरडून सांगायला लागते, थांब ना आदिदादा, आदिदादा थांब ना, तू नको ना जाऊस, आदिदादा ऐक ना ऐक ना असं म्हणत बिचारी सई त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण इकडे सावनीच्या मनाला कोणत्याही प्रकारचा पाझर फुटत नाही.
इकडे सई सांगायला लागते, आधी दादा अरे माझा बड्डे आहे आणि न्यू इयर सुद्धा आता येत आहे, तुला माहिती आहे ना न्यू इयर आणि बड्डे मला तुझ्याशिवाय साजरा करायचा नाही आहे. तू इकडे असलास तरच या सगळ्यामध्ये मजा येईल, नाहीतर या सगळ्यामध्ये कशालाही मजा येणार नाही. मला खरंच तुझ्याच सोबत करायचं आहे हे सेलिब्रेट. तू नसशील तर मी माझा बड्डे सुद्धा सेलिब्रेट करणार नाही. ऐक ना आदित्य दादा, थांब ना, थांब ना, असं म्हणत बिचारी सई आता या सगळ्यामध्ये आदित्यला ओरडून ओरडून थांबायला सांगत असते. आदित्यला पण सईच्या सोबत थांबायचं असलं तरी या महामायेच्या पुढे कोणाचं काहीच चालत नसतं. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते. सई बाळा चल आपण आज जाऊया. सई म्हणते, मुक्ताई तू तरी बोल ना, मुक्ताई तू तरी सांग ना, आदित्य दादाला थांबव ना. यावरती मुक्ता काही बोलतच नाही, कारण मुक्ताला माहिती असतं या सावनीला आपण जितकं पॅम्पर करू किंवा या सावनीला आपण जितकं थांबायला सांगू ती काही ऐकणार नाही. सावनी विचार करते, का कोणी थांबवत नाहीये? सावनीला वाटत असतं की काहीही झालं तरी सुद्धा मला सगळेजण इकडे थांबवतील आदित्यच्या निमित्ताने, पण या वेळेला सगळ्यांनी ठाम निश्चय केलेला असतो, काहीही झालं तरी या नालायक सावनीला कोणीही थांबवायचं नाही. इकडे सागर आपल्या रूममध्ये असतो आणि मुक्ता आता सईच्या जवळ असते. आदित्य आणि सई हे दोघं जण असतात. त्यावेळेला मुक्ता म्हणते, ऐका ना सावनी, एक काम करा, याला न्यू इयर आणि सईच्या बड्डे पर्यंत राहू द्या ना. काय करताय तुम्ही? लहान मुलांचे तुम्हाला इमोशन्स समजत नाहीत का? लहान मुलांच्या इमोशन्सवरती तुम्हाला काम करता येत नाहीये का? तुम्ही या सगळ्यामध्ये खूप मोठी चूक करताय, असं म्हणत ती आता इकडे सांगण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत सागर हे सगळं ऐकत असतो. सावनी म्हणते, बाद झालं मुक्ता, तू आता उगाचच पॉलिश करायला येऊ नकोस. माझ्या आदित्यला थांबवण्याचं काम कुणी केलंच नाहीये ना, तर या सगळ्यामध्ये आता मात्र मला सांगू नकोस तू काय सांगायचं ते. असं म्हटल्यावरती इकडे आता सागर हे सगळं ऐकत असतो. त्याच वेळेला इकडे आता मुक्ता सईला घेऊन आत येते. तोपर्यंत इंद्राचे रडून रडून खूप खराब हालत झालेली असते. इंद्रा सांगत असते, काय ग स्वाते, काय घडलं हे माझ्या पोरासोबत? म्हणजे बघ ना, माझ्या घरामध्ये जरा सुखाची एंट्री झाली की कोणाची तरी नजर लागलीच पाहिजे का? आणि या सावनीची नजर तर पहिली लागते पहिली, ही तर मला छळायलाच टपलेली आहे. काहीच कळत नाहीये की हिचं करायचं तरी काय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे स्वाती म्हणते, मम्मी तू शांत हो, तू अशी रडत बसतेस तर भाईला, मुक्ता वहिनीला, सगळ्यांना सावरणार तरी कोण? इंद्रा म्हणते, नाही ग, मला नाही कोणाला सावरायचं आहे. मला या सगळ्यामध्ये आता ना खूप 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 टेन्शन आलंय. काही झालं तरी सुद्धा मला आता माझ्या आदित्यला इकडे आणायचं आहे. म्हणजे आधी सईच्या बाबतीत हे सगळं तिने केलं आणि आता माझ्या आदीला घेऊन गेली. जरा तिला या घरचं सुख बघवत नाहीये. तोपर्यंत इकडे आता सईला घेऊन मुक्ता घरी येते. मुक्ता घरी आल्यावरती इकडे आता सई सांगायला लागते, मुक्ता आंटी सांग ना, मुक्ताई सांग ना, तू सांग ना, का नाही आदित्य दादा इकडे राहत आहे?
त्यावरती मुक्ता म्हणते, हे बघ बाळा, जर मी का अशी घरातून गेले तर तू कुणासोबत राहशील? तू एकटी या घरामध्ये राहशील का? यावरती सई म्हणते, नाही मुक्ताई, मी तुझ्यासोबतच येईन. मुक्ता म्हणते, तेच तर बाळा, तेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करते, जे तू करशील ना तेच त्याने केलं तर त्यात चूक काय आहे? त्याने त्याच्या मम्मीसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय ना, त्याच्या जागी तो बरोबर आहे ग बाळा, त्याचा निर्णय अगदी योग्य आहे. कारण कारण या सगळ्यामध्ये त्याला त्याच्या मम्मीसोबत राहायचं आहे आणि त्याच्या मम्मीसोबतच त्याला आता टाइम स्पेंड करायचा आहे. तू काळजी करू नकोस, आपण त्याला पुन्हा एकदा या घरामध्ये आणूया, तू याबाबत चिंता करू नको, असं म्हणत ती आता सईला समजवण्याचा आपल्या परीने प्रयत्न करत असते. तोपर्यंत सई आता सांगत असते, पण आदित्यदादा नसेल तर मला या सगळ्यामध्ये एकटीला राहणं खूप कठीण जाणार आहे. यावरती मग आता तिला समजवत असते मुक्ता, तू काळजी करू नकोस, आपण लवकरात लवकर आदित्य दादाला घेऊन यायचं आहे म्हणजे आहे, असं म्हणत असताना सई डोळे पुसते आणि आता ती आपल्या रूममध्ये निघून जाते. मुक्ता सांगते, जा बरं, आपला खूप सारा होमवर्क बाकी आहे की नाही, आपला होमवर्क आपण आता करूया लवकरात लवकर. आणि आता हा होमवर्क करण्यासाठी तिला आत पाठवते आणि मग आता ती विचारायला लागते, काय झालं मम्मी आणि स्वातीताई कशा आहेत? यावरती इकडे आता सांगायला लागतो लकी की मम्मीची अवस्था खूप बिकट आहे, स्वातीताई तिला समजवते आहे, पण मम्मीच्या जागी विचार केला तर मम्मीसुद्धा बरोबरच आहे ना, म्हणजे बघ ना, नातवंडांचं सुख असं तिच्या आता मनातच नाहीये, म्हणजे तिला मिळतच नाहीये. काही झालं तरी आधी सईचा प्रॉब्लेम, त्यानंतर आदित्य या घरात आला, जरा कुठे चार सुखाचे दिवस तिच्या आयुष्यात आले तर या सगळ्यामध्ये आता तिला हे सगळं सहन करावं लागतंय. पुन्हा आदित्यला घेऊन ती निघून गेली. खरंच मला कळत नाहीये की काय करायचं, कसं करायचं, कशा गोष्टी या करायच्या, या मला समजतच नाहीये. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, मी मम्मीला सावरते, कोमल कशी आहे? त्यावरती लकी सांगायला लागतो, हो कोमलला सुद्धा तिच्या रूममध्ये आहे, हा सगळा आघात तिला सहन नाही झालेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण आता कोमल झोपलेली असल्यामुळे इकडे इंद्रा आणि स्वाती यांना समजवण्यासाठी येतात आणि तोपर्यंत सागरला मुक्ता सांगते, तुम्ही शांत राहा, मी स्वाती आणि कोमलताईंसोबत बोलते. तोपर्यंत स्वाती इकडे कोमलला समजवत असते. त्यावेळेला आता इकडे ती इंद्राला सांगते, मम्मी तू शांत हो, मम्मी तू शांत हो, असं म्हणत असताना आता मात्र इकडे इंद्रा सांगते, कशी शांत होऊ, तू सांग मला, मी कशी शांत होणार आहे, मी या सगळ्यामध्ये शांत होऊ शकतच नाहीये. अगं लकी कुठे आहे? सागऱ्या आणलंस का तू, आणलंस का तू आदित्यला? यावरती सागर म्हणतो, मम्मी तुला माहिती आहे ना ती सावनी कशा प्रकारची बाई आहे, इतक्या सहजासहजी ती आपल्या आदित्यला सोडेल असं मला वाटत नाहीये. इंद्रा म्हणते, मला तर काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये काय करायचं आहे ते.
हे सगळं करताना माझा न जीव अगदी असा झालेला आहे, म्हणजे म्हणजे मी जर का माझ्या इकडे भेटू शकत नसेल आधीला तर काय उपयोग आहे. या सावनीला खरंच या घरात घेऊन खूप मोठी चूक केली. त्यावरती इंद्राला आता मुक्ता समजवायला लागते, मम्मी तुम्ही काळजी करू नका, माझा सागरवरती पूर्णपणे विश्वास आहे, सागर या सगळ्यामध्ये सगळ्यांना म्हणजे एकत्र आणतील, या गोष्टीवरती तुम्ही ठाम राहा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे इंद्रा रडायला लागते आणि नाही ग, माझ्या घरामध्ये जरा सुखाची एंट्री झाली की कोणाची तरी नजर त्याला लागलीच पाहिजे हे ठरलेलंच आहे आणि त्यामुळे मला ना आता या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतं की कसं करायच्या गोष्टी, काय करायच्या गोष्टी हे काही कळतच नाहीये. असं म्हणत ती बिचारी रडत असते, रडत असते, मला जगायचंच नाहीये. सागर तिला समजवतो, मुक्ता समजवते, तुम्ही जर का घराच्या मोठ्या अशा वागल्यात तर कसं चालेल, आपल्याला आदित्यला परत आणायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग राहायचं आहे, काहीही झालं तरी तुम्ही स्ट्रॉंगली ही गोष्ट हँडल करायची आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये इंद्राला समजवत असतात, पण इंद्रा समजण्याच्या पलीकडे असते, तिला खूप वाईट वाटत असतं. आणि त्याच वेळेला इकडे आता दुसरी घडणारी गोष्ट जबरदस्त असते. आत्तापर्यंत कोमल उदास आहे, कोमल उदास आहे म्हणून ती आपल्या रूममध्ये झोपलेली आहे असं सगळ्यांना वाटत असतं, म्हणून कोमलला कोणीही डिस्टर्ब करायला काही जात नाही. कोमलला डिस्टर्ब न करता तिला रात्रभर झोपून देतात. पण त्याच गडबडीमध्ये कोमलने काय ॲक्शन घेतले याची कुणालाही कल्पना नसते. सकाळच्या वेळेला ज्या वेळेला मुक्ता आता कोमलला उठवायला येते, कोमल अरे उठ बाळा, सकाळ झाली, बराच वेळ झाला तू झोपून राहिलीस, काल रात्री खूप उशिरा झोपलीस का बाळा, असं म्हणत ती कोमलला या सगळ्यामध्ये उठवण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला कोमल आवाजच देत नाहीये मग मुक्ता दार उघडून आत येते. कोमल, कोमल काय झालं, तुला वाईट वाटले मला माहिती आहे, हे बघ आपण सगळं नीट करूया, आपण आदित्यला आणूया परत. असं म्हटल्यावरती आता मुक्ता कोमलला या सगळ्यामध्ये पलटी करते, उठवण्यासाठी उठवते, पण कोमलच्या पूर्णपणे आता शरीर एकदम निस्तेज झालेलं असतं आणि कोमलला हात लावल्यावरती ती उलटी पडते, तोंडातून फेस यायला लागतो. ज्या वेळेला तोंडातून फेस होतो तेव्हा मुक्ता आजूबाजूला पाहते तर तिच्या हातामध्ये एक इंजेक्शन आणि आता बॉटल आणि सिरिंज हे दोन्ही असतात. म्हणजे हिने हे सगळं घेऊन स्वतःला संपवले हे तिला समजतं. ताबडतोब मुक्ता आरडाओरडा करते, घरातली सगळी मंडळी धावत येतात. कोमल, कोमल काय झालं? मुक्ता लकीला डॉक्टरांना बोलवायला सांगते आणि तोपर्यंत मुक्ता इकडे सागरला कॉल करते. सागर आता मीटिंगमध्ये असतो, सोबत त्याच्या मिहीर सुद्धा असतो. त्यावरती सागर म्हणतो, काय झालं मुक्ता?
मुक्ता सांगते, सागर तुम्ही धावत पळत घरी या, इकडे कोमलने अख्खी सिरिंज आपल्या शरीरात टोचून घेतलेली आहे, कोमल पूर्ण बेशुद्ध आहे. असं म्हटल्यावरती हे सगळं आता इकडे मिहीर सुद्धा ऐकतो. मिहीर सागरच्या सोबतच असतो. मग आता सागर आणि मिहीर घरी यायला निघालेले आहेत. कोमलला वाचवण्यासाठी आता मुक्ता सागर नक्की काय डाव करणार आणि या सगळ्यामध्ये कोमलचा जीव कसा वाचणार, खरं कशी कोमल बरी होणार, या गोष्टी येणाऱ्या भागातच कळणार.